भोकर नगर परिषद निवडणूक 2025 मध्ये वॉर्ड क्रमांक 9 मधून पराभूत झाल्यानंतरही बालाजी पाटील गौड यांनी सकारात्मक राजकीय संस्कृतीचा आदर्श घालून दिलाय. 27 डिसेंबर रोजी भोकर इथं भाजपकडून नवनिर्वाचित नगराध्यक्ष भगवानराव दंडवे आणि 17 नगरसेवकांचा भव्य सत्कार सोहळा त्यांनी आयोजित केला होता. या निवडणुकीत भाजपला स्पष्ट बहुमत मिळत थेट जनतेतून निवडून आलेल्या नगराध्यक्षांसह 17 नगरसेवकांचा विजय झाला. पराभव असूनही प्रतिस्पर्ध्यांचा सन्मान करून राजकारण म्हणजे केवळ जिंकणं नव्हे तर माणुसकी जपणं असा सकारात्मक संदेश बालाजी गौड यांनी दिलाय. या कार्यक्रमात अनेक वक्त्यांनी बालाजी गौड यांच्या नेतृत्व शैलीचं कौतुक केलंय. यावेळी नगराध्यक्ष भगवानराव दंडवे यांनी बालाजी गौड यांच्यावर अन्याय होऊ देणार नाही, त्यांना योग्य जबाबदारी देण्यासाठी वरिष्ठ पातळीवर प्रयत्न करू असं आश्वासन दिलंय. हा सोहळा म्हणजे विजयाचा जल्लोष नसून पराभवातूनही उभं राहणारं नेतृत्व आणि सुसंस्कृत राजकारणाचा आदर्श ठरलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी गंगाधर पडवळे यांनी.
दानवे अण्णा आहेत आपल्या पाठीशी, 17 नगरसेवक आहेत, त्याच्यामुळे कसल्याही प्रकारची चिंता करायची आवश्यकता नाही. आपल्या मागे एवढं एवढं साहेबाचं पाठबळ असल्यानं आपल्याला भैयाची चिंता करायची काही काळजी करायची काही हरकत नाही. तरी सर्वांना विनंती करतो, खचून न जाता नव्या जोमाने काम करू. मी बी सोबत राहतो, तुम्ही माझ्या पाठीशी राहा. अर्ध्या रात्री कधी 24 तास वैयक्तिक काम जरी असलं, कोणतं वैयक्तिक काम जरी असलं, कोणतं दवाखान्याचं राहो, कुठलंही कोणतं काम असलं, मी कधी उपलब्ध राहील. आपल्याला काहीतरी शिकायला मिळालं पराभव झाला तरी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. धन्यवाद अण्णा.
साहेबाचा, तुम्ही जे साहेबावर विश्वास टाकला, दिदीवर विश्वास टाकला, अमिता भाभीवर विश्वास टाकला आणि आमच्यावर विश्वास टाकला, त्या विश्वासाला पात्र राहण्याचं मी अभिवचन देतो. कुठलंही गरिबाचं काम रुकणार नाही. नाव राहिलं अविनाश वाघमारे, दिलीप वाघमारे. स्वच्छता दूत आहे. फोन केलं की गडी हजर. फोन झाल्या झाल्या काम करून साहेब हे काम केलं. त्यांना फक्त सांगावं लागते, दिलीपराव चेअरमन हे काम करावं लागते, ते काम करणार. सांगणं गेलं तर कोणी करणार. म्हणजे मी त्यांना एकच सांगतो की मी सांगणारा माणूस आहे, काम करून घेणारा माणूस आहे. त्यामुळं त्यांना सुद्धा मी असं अभिवचन देतो की तुम्हाला कुठं कुठं माझी गरज पडली, कारण मी सकाळी 5ला जातो वॉकिंगला, तुम्ही तिकडे जागेवर कुठे यामुळे तरी मी येतो. कुठे बा कुठे नाली साफ करायची, कुठं कचरा काय, मला काही नाही, मी काही फार मोठा माणूस नाही. साहेबांना आपल्याला सेवा करायकरता दिले, आपण सर्वांनी सेवा करू. आणि साहेबाचं नाव जर उंच झालं तर आपला अभिमान, आपलं नाव आहे. म्हणून ज्या ज्या विरोधकांनी आपल्याला शिव्या घातल्या, आपल्यावर आरोप केले, त्यांना सर्वांना आपल्याला आपल्या विकासातून आपल्या कामातून उत्तर द्यायचं आहे आणि ते आपण देण्याचा प्रयत्न करू, एवढंच ते सगळं सांगतो. आणि आता जास्त वेळ झाला आहे. आणि बालाजी पाटलाबद्दल, आदरणीय बालाजी पाटील, बालाजी पाटलाला त्यांच्या वडिलापासून दत्ता पाटलापासून राजकीय वारसा आहे. दत्ताजी पाटील हे आम्हाला माहीत आहे. आम्ही 5वी ते ताई मॅट्रिकपर्यंत आम्ही गल्लीमध्ये गणपती बसत गेलो. त्यावेळेस कोणी रुपयाच्या वर पट्टी देऊ नये, पण आम्हाला हमखास माहीत राहावं की बाबा बालाजी पाटील दत्ता पाटलाजवळ गेलं ते बालाजी पाटील लहान असतील, तिथं आम्हाला हमखास वर्गणी भेटते. दत्ता पाटील हॉटेलमध्ये गेलं, पहिलं पोरो भजे खा, खिचडी खा, चहा पिया, आणि पुन्हा त्या काळातले 11 रुपये द्यायचे. ज्यावेळेस आमची पूर्ण पट्टी 100 रुपये होत गेली, 10 रुपयाला 5 रुपयाला गणपती होता, त्या काळातले 10 रुपये आम्हाला खर्च करून आणि आम्हाला देवाकरता काम कर म्हणणारे यांचे वडील, त्यांना हा राजकीय वारसा आहे. होते काही ठिकाणी त्या ठिकाणी चुका होतात, त्यांच्या चुका झाल्या नाही, पण आता उमेदवारामध्ये याच उमेदवार होते, या मशिनीमध्ये बी थोडं 2 इकडी एक इकडी काही अशाही काय गडबडी झाल्यात. लोक सगळे उमेदवार सगळ्याला भेटलेत, मग एक कमल त्याला देऊ, एक बेतकर त्याला देऊ, एक जाधव त्याला देऊ, अशामध्ये घोळ झाला. या घोळामध्ये आम्ही बालाजी पाटलाला थोडं नुकसान झाली, पण बालाजी पाटील हे आमचे नगरसेवक आहेत. सांगितलं मुख साहेबांनी, आदरणीय साहेबाजवळ मुसे साहेबांनी आम्ही दोघं वकिली करू आणि साहेब बालाजी पाटलाला चांगलं पद देण्याचं करून जजला सांगू की बा त्यांना चांगलं पद द्यावं. वकिली करण्याचं काम आमचं दोघांचं राहील, चांगलं पद. आणि दुसरं आमचे नगरसेवक म्हणून त्यांना आमची वागणूक मिळेल. त्या ठिकाणी त्यांनी जे फोन आम्हाला सांगतील ते काम होण्याचं काम आमचं राहील. आणि पुढे भविष्यामध्ये बालाजी पाटील आमच्यासोबतच आहेत, ते चांगले आहेत. आणि मला सांगा, म्हणलं बरोबर आहे, पराभूत झाल्यानंतर काही माणसं कोणी कोणाला भेटणं आले, बोलणं आले, पण या माणसानं एवढा ती मला म्हणतो, पण एवढा विषय असताना या माणसानं मनाचा मोठेपणा दाखवला आणि एवढे केल्याबद्दल मी त्यांचे अध्यक्ष म्हणून त्याचे आभार मानतो. आमच्या सर्व नगरसेवकाच्या वतीने त्यांची इज्जत कशी वाढावी याचा आमचा हमेशा आमचा प्रयत्न राहील आणि आम्ही त्यांना तेवढं काम करू, एवढंच यापर्यंत सांगतो आणि माझी दोन संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. योगेश भाऊ आहेत.
जगद्गुरू रामानंदाचार्य श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेनं श्री संप्रदायाच्या वतीनं भोकर तालुक्यात 17 कच्च्या वनराई बंधाऱ्याची उभारणी पूर्ण झाली. पावसाचं वाहून जाणारं पाणी अडवून ते जमिनीत मुरण्यासाठी 7 ते 21 डिसेंबर या कालावधीत हा उपक्रम राबवण्यात आलाय. श्री संप्रदाय भोकर तालुका अध्यक्ष गंगाधर पडवळे यांच्या मार्गदर्शनाखाली हाडोळी इथं 8, रावणगाव इथं 3, सायाळ इथं 2 तर किन्हाळा, लगळूत, रायखोड आणि नागापूर इथं प्रत्येकी 1 बंधारा उभारण्यात आलाय. या बंधाऱ्यांमुळे विहिरी आणि बोरची पाणी पातळी वाढून रब्बी पिकं, पशुपक्षी आणि वन्यजीवांना मोठा आधार मिळतोय. या कामात शेकडो कार्यकर्त्यांनी श्रमदान केलंय. स्थानिक शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त करत नाल्यांचे पाणी अडवल्यामुळे थेट शेतात आणि विहिरीत पाणी वाढले अशी प्रतिक्रिया दिली आहे. धार्मिकतेसोबतच सामाजिक बांधिलकी जपत जलसंवर्धनाचा आदर्श घालून देणारा हा उपक्रम तालुक्यात कौतुकाचा विषय ठरतोय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी गंगाधर पडवळे यांनी. खेड तालुक्यातील पोल्ट्री योद्धा संघटनेची पहिली मासिक सभा सोमनाथ कार्यालयात पार पडले. यावेळी संघटनेचे सर्व संचालक हजर होते. पोल्ट्री व्यवसायाच्या समस्या सोडवण्यासाठी आणि कंपन्यांकडून होणारी शेतकऱ्यांची पिळवणूक टाळण्यासाठी संघटनेची स्थापना करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शांताराम शिंदे यांनी.
नमस्कार, मी आनंद जैद, जैदवाडी. आम्ही आज या ठिकाणी पोल्ट्री योद्धा शेतकरी संस्था खेड तालुका या संस्थेची निर्मिती केलेली आहे. आमचा उद्देश आहे सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन जर भारतीय सरकारच्या गाईडलाईन म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन पोल्ट्री कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये लागू कराव्यात, यासाठी संघटनेच्या माध्यमातून पूर्ण तालुका आणि जिल्हा आणि राज्य अशा माध्यमात भारतीय सरकारच्या गाईडलाईन पोल्ट्री संघटनेसाठी लागू कराव्यात, यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करणार.
नमस्कार, मी हनुमंत राक्षे. आपण पोल्ट्री योद्धा शेतकरी संस्था खेड तालुका ही नुकतीच स्थापन केलेली आहे. तरी माझ्या तुमच्या चॅनलमार्फत सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपण सर्वजण सर्वांनी लवकरात लवकर सभासद व्हावे व आपल्या काही शेतकरी समस्या असतील, पोल्ट्रीविषयक समस्या असतील तर त्या समस्यांचं निवारण आपली संस्था ही काटेकोरपणे करणार आहे. तरी आपण सर्वांनी लवकरात लवकर सभासद व्हावे ही आपणा सर्वांस विनंती.
नमस्कार. पोल्ट्री योद्धा शेतकरी संघटना खेड. मी भगवान म्हस्के बहुळ. मी एक स्वतः पोल्ट्री फार्मर 2004पासून मी पोल्ट्री व्यवसायामध्ये आहे.
आत्तापर्यंत माझ्या अनुभवामध्ये जे काही मी आत्तापर्यंत अनुभवले, यामध्ये वेगवेगळ्या कंपन्या आता व्यवसायामध्ये उतरलेल्या आहेत. याच्यामध्ये कंपन्या भरपूर पिळवणूक करतात आणि जेवढा खेड तालुक्यामध्ये जेवढे पोल्ट्री फार्मर जेवढे आहेत ते सर्व शेतकरी आहेत आणि माझ्या गरीब शेतकऱ्यांना एकाही पोल्ट्री कंपनीकडनं व्यवस्थित मार्गदर्शन व व्यवस्थित मोबदला आत्तापर्यंत मिळत नाही आहे. प्रत्येक कंपनी शेतकऱ्यांची पिळवणूक करते. कुठल्याही फार्मरचा किंवा पोल्ट्री फार्मचा रिझल्ट हा फार्मरच्या हातात नसतो. फार्मर फक्त पाणी व्यवस्थापन, लॅटरिंग व्यवस्थापन आणि मेडिसिन हेच फक्त करू शकतं. पूर्ण अख्खं हँडलिंग कंपनी स्वतः करते फिडिंगमधून. जर फीडचे प्रॉब्लेम आले तर अक्षरशः 40, 45 ते 50 दिवस शेतकरी कितीही कष्ट केले तरी पण ते रिझल्ट फेल जातात आणि बऱ्याचशा कंपन्या फार्मरांना झिरो पेमेंट करतात. याच धर्तीवरती आम्ही खेड तालुका पोल्ट्री योद्धा शेतकरी संघटना स्थापन केली आहे. सर्व पोल्ट्री बांधवांना एक विनंती आहे की सर्वांनी संघटित होऊन या संस्थेमध्ये रजिस्ट्रेशन करून प्रत्येकाने आपला सहभाग नोंदवून प्रत्येकाला एकजूट झाल्यानंतर सर्वजण आपण कंपन्यांवरती वचक बसवू शकतो. त्याच्यामुळे सर्व सर्व पोल्ट्री बांधवांना एक विनंती आहे की आपण सर्वांनी ही खेड तालुका पोल्ट्री योद्धा संघटना संघटित झालेली आहे. सर्वांनी रजिस्ट्रेशन करून घ्यावा व सर्वांनी याचा लाभ घ्यावा, ही सर्व सर्व माझ्या पोल्ट्री बांधवांना विनंती आहे.
तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील शेकडो आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनीवर सुजलोन ग्लोबल सर्व्हिस लिमिटेड कंपनीनं शेतकऱ्यांची संमती न घेता अतिक्रमण केलंय. सदर जमिनीची संपूर्ण चौकशी करून प्रत्यक्ष स्थळ पाहणी तहसीलदार यांच्याकडून करण्यात येऊन शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल देण्यात आलाय. हा निकाल लागून 6 महिने झाले तरी अद्यापपर्यंत कंपनीनं शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई अदा केलेली नाही. शासन आणि पवन ऊर्जा कंपनीनं लवकरात लवकर शेतकऱ्यांना न्याय दिला नाही तर निर्णायक आंदोलन छेडण्यात येईल आणि याला सर्वस्वी शासन आणि पवन ऊर्जा कंपनी जबाबदार राहील, असा इशारा पवन ऊर्जा आदिवासी मागासवर्गीय जमीन हक्क शेतकरी संघर्ष समितीनं दिलाय. या संदर्भात प्रांताधिकारी अंजली शर्मा यांच्याशीही चर्चा करण्यात आले. यावेळी समितीचे अध्यक्ष अरुण रामराजे, समितीचे सचिव आणि शेतकरी उपस्थित होते.
आंदोलन स्थगित नाही झालं, आंदोलन चालूच आहे. फक्त इथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी मनाई आदेश जारी केल्यामुळे आम्हाला आमरण उपोषण करण्यापासून त्यांनी परावृत्त केलं आणि जिल्हाधिकाऱ्यांनी मागच्या 9 तारखेला आम्ही जे आमरण उपोषणाच्या नोटीस देऊन जेव्हा आम्ही निवेदन दिलं, त्या निवेदनामध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे की या इथल्या नंदुरबारच्या तहसीलदार कोर्टाचा 24/6/2025ला म्हणजे 6 महिने एक आदेश काढतो की इथल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे. ती नुकसान भरपाई कशी दिली पाहिजे याचा सर्व तपशील त्या आदेशामध्ये आहे. तरी सुद्धा इथले प्रशासन त्या कंपनीला, सुजलांची कंपनी आहे, त्या कंपनीला या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देऊ शकलेली नाही. त्यामुळे इथल्या नंदुरबारच्या जिल्हाधिकारी असेल किंवा इथलं प्रशासन असेल, यांचं हे अपयश आहे. आम्ही कंपनीवाल्यांना सांगतो की तुम्ही या आदिवासी शेतकऱ्यांची जमीन ही 20 वर्षापासून वापरत आहात, मग त्याचा मोबदला काय? अशा पद्धतीचा तहसीलदाराच्या आदेशाचं उल्लंघन करणारी कंपनी, हिला इथलं प्रशासन का पाठीशी घालतंय, हा आमचा सवाल आहे. आणि म्हणून आम्ही आमरण उपोषण करावं अशी काय आम्हाला हौस नाही, परंतु न्यायच मिळत नाही आम्हाला. गेली 6 महिने हे शेतकरी प्रशासनाच्या दारामध्ये येत आहेत, कंपनीला सांगतायत, कंपनीचे लोक आम्हाला मेल टाकतात की तुम्हाला आम्ही आज मोजतो, उद्या मोजतो. अशा पद्धतीने फक्त आश्वासन देणं आणि आदिवासींच्या भावनांशी खेळणं हा कंपनीवाल्यांचा धंदा होऊन गेलेला आहे. म्हणून आम्हाला त्यांच्या विरोधामध्ये एक निर्णायक आंदोलन करावं लागणार आहे. आज आम्ही प्रशासनाला दिलंय, म्हणणं सांगितलेलं आहे की त्या कंपनीवर काहीतरी तुम्ही अंकुश ठेवा आणि सांगा की या शेतकऱ्यांना आता यांचं इथं यायला सुद्धा ज्या शेतकऱ्यांना भाडं मिळत नाही त्या शेतकऱ्यांना का छळतायत, कशासाठी छळतायत, हे आमचं म्हणणं आहे. आणि मी असं म्हणेल या समितीच्या वतीनं आणि शेतकऱ्यांच्या वतीनं, जर हा प्रश्न सुटला नाही तर सारे शेतकऱ्यांचं दोनच मुद्द्यावर एकमत आहे. एक म्हणजे त्यांचं जे काही अतिक्रमण केलेलं आहे ते त्यांनी काढून घ्यावं, नाही तर आम्ही काढून टाकू. नाहीतर त्यांचं जे कार्यालय आहे छडवेलला, त्या छडवेलच्या कार्यालयावर आम्ही सर्व शेतकरी तिथं जाऊन बसू आणि त्या शेतकऱ्यांचं प्रश्न सुटेपर्यंत त्या सर्व कर्मचाऱ्यांना, मग ते तिथले कुठलेही कर्मचारी असो सुजलांचे, त्यांना आम्ही घेराव टाकू, तिथून उठणार नाही. एकदा हा प्रयोग झालेला आहे, तेव्हा सुद्धा त्यांनी लिहून दिलेलं होतं, पण त्यांच्या लिहिण्याला आता कवडीची किंमत वाटत नाही. त्यांनी आजपासून आत्तापासून मोजणी करायला पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन करायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. त्या गोष्टीला सुद्धा आमचा नकार आहे, कारण 3-3 तहसीलदारांनी स्थळ पंचनामे करून सुद्धा कंपनी असं म्हणते की आम्हाला पुन्हा एकदा शेतावर जाऊन बघू द्या खरं आहे का खोटं आहे. म्हणजे त्यांचं शासनावर विश्वास नाही, तहसीलदारावर, जो कलेक्टर दर्जाचा अधिकारी पवन दत्ता यांच्या शेतावर जाऊन आला त्या पवन दत्तावर बी त्यांचा विश्वास नाही. म्हणून एवढंच म्हणणं आहे की एकदा प्रशासनाने त्यांचा एकदा होकार नकार कळवा, आम्ही आमच्या कामाला आमचे हात मोकळे झालेले आहेत शेतकऱ्यांचे. बरोबर आहे ना भाऊ? आम्हाला काय त्यांच्या दयेवर जगायचं नाही, ते काय भीक देत नाहीये का भीक मागून राहिलो आपण? तहसीलदाराचा आदेश आहे, त्या आदेशाची त्यांनी अंमलबजावणी करावी, एवढंच आमचं म्हणणं आहे प्रशासनाला आणि कंपनीला सुद्धा. आता त्यांना 8 दिवसाचा अवधी दिला होता आणि आम्ही असं म्हटलेलं होतं की जोपर्यंत आम्हाला नुकसान भरपाई भेटत नाही तोपर्यंत तुमचे टावर बंद राहू द्या. याच्यावर सुद्धा प्रशासनाने त्यांना बाध्य केलं पाहिजे तुमचे टावर बंद करा म्हणून. आम्ही कंपनीचं नुकसान व्हावं असं अजिबात वाटत नाही, पण ज्या कंपनीला एका पोलमधून जे पंखे फिरतात, लाखो कोट्यावधी रुपये मिळतात, त्या लाखो कोट्यावधी रुपये मिळणाऱ्या लोकांना हे आदिवासी शेतकऱ्यांना ते 1 रुपया द्यायला तयार नाही. म्हणजे फायदा कंपनीचा आणि वायदा मात्र आम्हाला, अशा पद्धतीचे कारनामे त्यांचे चालू आहेत. एवढं.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीसाठी युती व्हावी म्हणून भाजप शिवसेनेनं 9 पेक्षा जास्त बैठका घेतल्या, तरीही जागा वाटपासंदर्भाचा घोळ अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी सुरूच होता. यावेळी पालकमंत्री संजय शेतातील यांनी युती तुटल्याची घोषणा करताच महिला आघाडीच्या वतीनं जल्लोष करण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री संजय शिरसाट, आमदार जयस्वाल यांच्या नावाच्या घोषणा देत युती तुटल्यामुळे कुठेतरी सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळाला असं म्हणत जल्लोष करण्यात आलाय.
जल्लोष करताय, काय कारण नेमकं?
आम्ही जल्लोष करायचं कारण की आम्ही काल फॉर्म भरायचा होता, तर आम्हाला कळालं का बरेच महिलांची उमेदवारी म्हणजे रद्द झाली. तर रद्द झाली तर आम्ही जो काल कार्यालयावर जो म्हणजे महिला आघाडीच्या वतीने जो मोर्चा केला, संघर्ष केला, तर त्याचा वरिष्ठ शिंदे साहेबांपर्यंत आमची दखल घेतली गेली व आम्हाला सर्व महिला आघाडीला त्यांनी खरंच म्हणजे तात्काळ न्याय दिला आणि आज आम्हाला बी फॉर्म देऊन म्हणजे त्यांनी खरंच न्याय दिला आम्हाला.
नाही, आता जल्लोष करताय काय युती तुटली म्हणून जल्लोष करताय का कसं वाटतं तुम्हाला?
आम्हाला न्याय मिळाला, कारण की आम्ही आमच्या हक्कासाठी भांडत होतो आणि आमच्या न्यायासाठी भांडत होतो का आम्हाला कुठेतरी महिला आघाडीला न्याय भेटला पाहिजे, जेवढे आमच्या कार्यकर्ते त्यांना न्याय भेटला पाहिजे, तर आम्हाला खरंच न्याय भेटला, याच्यामध्ये आम्ही खूप खुश आहे.
काय सांगितलं पक्षाने तुम्हाला?
पक्षाने आम्हाला आदेश दिले का तुम्ही बी फॉर्म भरून टाका.
फॉर्म मिळाला आतापर्यंत?
5च मिनिटात मला फॉर्म मिळणार आहे, आणायला गेलेले.
भिवंडी महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी वेगवेगळ्या प्रभागातून जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. कामतघर भागात शिवसेनेच्या झेंड्याखाली 35 वर्षांपासून नेतृत्व करणारे प्रभाग क्रमांक 21चे शिवसेना उमेदवार माजी उपमहापौर मनोज काटेकर यांच्या नेतृत्वाखाली जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलंय. पत्नी माजी नगरसेविका वंदना काटेकर, संदीप भोईर, वनिता सुनील भगत यांच्या समर्थनार्थ निघालेल्या रॅलीत संपूर्ण परिसरातून शेकडो स्त्री पुरुष सहभागी झाले होते.
माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना नंतर जे आम्हाला नेतृत्व लाभलं त्यांच्या पश्चात ते एक माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, आताचे उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या विभागाचा संपूर्ण कायापालट करण्याची आम्हाला जी संधी मिळाली ती संधीचं आम्ही सोनं केलेलं आहे. त्यांनी जो आम्हाला विकास करण्यासाठी फंड दिला त्या फंडचा आम्ही जनतेपर्यंत पोचवून या विभागाचा आम्ही संपूर्ण विकास केलेला आहे. या निवडणूक आव्हानं वगैरे काहीच नाही आहेत. फक्त आम्हाला जे जनतेला वाट बघत होती की 3.5 वर्ष निवडणूक मागे गेली, ती कधी होते कधी होते, आम्ही जनतेला नेहमी हेच सातत्याने सांगतो, आम्ही तुम्हाला काम करत आहोत, पदाची पर्वा नाही, तुम्हाला कामाची आम्ही हे आमची एक ब्रीदवाक्य होते, काम पूर्ण करायचं आहे, पद असो नसो हे काम आमचं आहे. आणि या विभागातील जनता आज तुम्ही स्वतः डोळ्याने बघत आहेत की ती उत्स्फूर्तपणे स्वतः उतरलेली आहे, की त्यांना आज खूप आनंद झालेला आहे की आम्ही फॉर्म भरण्यासाठी जात आहे आणि स्वयंपूर्ण स्वतः या ठिकाणी उतरलेली मैदानामध्ये जनता आहे.
पुण्यात भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते अमोल बालवडकर यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. माझ्या वाईट काळात अजितदादांनी माझ्यावर विश्वास ठेवलाय. कार्यकर्ता काय असतो हे भाजपला दाखवून देईन. विधानसभा निवडणुकीदरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या शब्दावर विश्वास ठेवून आपण माघार घेतली होती. तसंच चंद्रकांत पाटील यांना 1 लाखाहून अधिक मताधिक्यानं निवडून आणण्यासाठी काम केलंय असा आरोप अमोल बालवडकर यांनी केलाय. मात्र त्यानंतर भाजपनं माझ्यासोबत दगाफटका केलाय असं म्हणत ऐनवेळी उमेदवारी नाकारण्यात आल्याची नाराजी त्यांनी व्यक्त केली आहे. जर 2 दिवस आधी सांगितलं असतं तर मी निर्णय मान्य केला असता, पण शेवटच्या क्षणी उमेदवारी नाकारणं हे चुकीचं होतं असं ते म्हणालेत. त्यामुळे आपण अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय असं बालवडकर यांनी जाहीर केलंय.
जिवंत राहण्यासाठी केलेला आहे. अपरिहार्य कारणामुळे मला हा निर्णय घ्यावा लागतोय आणि अशा माझ्या वाईट काळामध्ये माननीय अजितदादांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि मला ज्या मी पक्षामध्ये 10 वर्ष तन मन धन लावून काम केलं त्या पक्षातून मला अपमानास्पद वागणूक देऊन मला त्या ठिकाणी आज डावलण्यात आलं. मागच्या 2017च्या टर्मला मी पुणे शहरामध्ये क्रमांक 2च्या मताधिक्याने निवडून आलो होतो आणि गेल्या 10 वर्षामध्ये माझ्या कामाचा आलेख आपणा सर्वांना, माझ्या जनतेला माहिती आहे. पण राजकारणामध्ये आता अनेक डाव असतात, त्यातला एक डाव माझ्यावरती पडलेला आहे. पण मी असा ढोबीपाछाट देणार यांना की ते 100% असा प्रकार पुढील काळामध्ये कोणासोबत करणार नाही.
ज्या भाजपसाठी तुम्ही एवढं केलं त्या भाजपने तुमच्या
माझ्या भागामध्ये जनतेने मला विधानसभेला पण पाठिंबा दिला होता. अमोल भैया तुम्ही अपक्ष उभे राहा, या भागामध्ये बाहेरनं आणलेले मतदार आमदार लादले जातात, तरी पण मी त्यांचा आदेश स्वीकारला पक्षाचा आणि थांबलो. मी अनेक त्या ठिकाणी तन मन धन लावून 2-3 महिने सर्व जनता माझ्या पाठीशी होती, पण केवळ देवेंद्रजींच्या शब्दाखातर मी त्या ठिकाणी थांबलो. माझ्या घरी आले, चहा पिले, जिथं शेवट गोड तिथं सर्वच गोड म्हणले आणि मला गाफील ठेवून, मला त्याचं दुःख नाहीये, मी रडणारा नाहीये, मी लढणारा कार्यकर्ता आहे. काय लढणारा. आणि या महाराष्ट्रामध्ये ऐका, या महाराष्ट्रामध्ये मला संदेश द्यायचा आहे, असली काय म्हणतात त्याला हुकुमशाही पद्धत ही योग्य नाही. प्रत्येक पक्षाने मोठं व्हावं, आकाशाला भिडावं, पण पाय जमिनीवरती ठेवावे. जो ग्राउंड लेवलला काम करणारा कार्यकर्ता आहे त्याच्यासोबत असा अन्याय जर करत असेल तर निश्चितपणे माझ्या भागातली जनता माझ्या पाठीशी आहे. आणि आज हा अमोल बालवडकर या पुणे शहरातील भारतीय जनता पक्षाला दाखवून देईल की कार्यकर्ता काय असतो.
आज तुम्ही जाहिराती छापल्या होत्या पेपरमध्ये भाजपच्या, मग तुम्हाला कालपर्यंत माहित होतं, सांगितलं गेलं नाही.
ऐका ना, याला वचपा काढणं ना, याला धोका देणं म्हणतात, याला धोका देणं म्हणतात. ते मला फक्त फॉर्म भरू द्या, मी बोलतो, मी आहे. चला.
भाजपकडून एबी फॉर्मच्या वाटपादरम्यान चंद्रपूरमध्ये कार्यकर्त्यांचा गोंधळ पाहायला मिळाला. प्रभाग क्रमांक 3 मधून तिकिटासाठी इच्छुक असलेल्या एका महिलेनं भाजप नेत्यांसमोर थेट गोंधळ घातला. चंद्रपुरातील ND हॉटेलमध्ये सुरू असलेल्या बैठकीदरम्यान निवडणूक निरीक्षक चंद्रकला सोयाम, निवडणूक प्रमुख तसंच आमदार किशोर जोरगेवार उपस्थित होते. संबंधित महिलेनं खोलीबाहेर मोठमोठ्याने ओरडत तिकिटाची मागणी केली. नेते बाहेर आल्यानंतरही ती त्यांच्या मागे मागे जात टाहो फोडत होती. आमदार संचेती यांचं वाहन अडवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे हॉटेल परिसरात तणाव निर्माण झाला. अखेर पोलिसांनी हस्तक्षेप करत गोंधळ करणाऱ्या महिलेला अडवलं आणि परिस्थिती नियंत्रणात आणली.
या ताईला हे दिलं पाहिजे आम्ही, या ताईला सीट दिली पाहिजे या मताच्या आम्ही. या बघा, ऐकून घ्या, हे बघा, ऐकून घ्या. या ताईला सीट दिली पाहिजे या मताचे आम्ही आहोत, कारण की मनोज पोतराजे जो
हे कोणतं सर, परंतु 30 वर्षापासून काम
हिला तिकीट दिली पाहिजे, हिला तिकीट दिली पाहिजे.
प्रभाग क्रमांक 1 मधील नगरसेवक पदासाठी सुषमा संजय चौधरी यांनी आपली उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या आणि वरिष्ठ नेत्यांचे आभार मानलेत आणि आगामी 5 वर्षात उर्वरित काम पूर्ण करण्याचं आश्वासन दिलंय.
सोबतच विक्की कुकरेजा यांनी सांगितले की मागील 9 वर्षात त्यांनी रस्त्यावर उभं राहून आणि जमिनीत उतरून समाजसेवा केली आहे. 4 वर्षांपासून नगरसेवक नसतानाही त्यांनी प्रभागातील 3 कार्यालय चालवून जनतेची सेवा सुरू ठेवली. येत्या काळातही प्रभागातील उर्वरित विकास कामं पूर्ण केली जातील आणि कामांच्या आधारे जनतेकडून विश्वास मिळवला जाईल असं आश्वासन त्यांनी दिलंय.
मैं सबसे पहले धन्यवाद देना चाहूँगी हमारी जनता को, जिन्होंने मुझे फिर से मौका दिया और हमारे वरिष्ठ नेताओं को जिन्होंने फिर से मुझे तीसरी बार मौका दिया है। तो मैं कहना चाहूँगी कि मैंने 2012 से लेकर अभी तक मैं नगर सेवक के पद पर रही हूँ। 4 साल माजी थी और हमने इन 14 सालों में बहुत से काम किए। करीबन हमने 250 करोड़ के ऊपर हमारे प्रभाग में काम किए हैं और अभी जो भी काम बचे हैं वह इन 5 सालों में हम पूरा करेंगे। और मैं जनता से आशीर्वाद मांगूंगी कि जिस तरह उन्होंने 2017 में हम चारों को चुन के दिया था, इस बार भी वैसे ही हम चारों पर आशीर्वाद रखें और हमको चुन कर दीजिए।
क्या इस चुनाव को लेके क्या एजेंडा है आपका?
हमारा एजेंडा यही है कि अभी हमारे क्षेत्र में जो भी कमियां हैं, जैसे कुछ गार्डन हो गए, कारपोरेशन का स्कूल नहीं है, वो हम बनाने की कोशिश करेंगे। इतना ही आश्वासन मैं जनता को देती हूँ। धन्यवाद।
नाव?
मेरा नाम सुषमा संजय चौधरी, प्रभाग क्रमांक 1।
उत्तर नागपुरात होऊ घातलेल्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलाय. प्रभाग क्रमांक 9 मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या 4 उमेदवारांनी आज अधिकृतपणे आपले नामांकन दाखल केले. यावेळी पक्षाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. महायुतीत अद्याप औपचारिक तोडगा निघाला नसतानाही अजित पवार गटानं स्वबळावर निवडणूक लढवण्याचे स्पष्ट संकेत दिलेत. विकासाच्या मुद्द्यावर जनतेसमोर जाण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आलाय.
उत्तर नागपूरमधून राष्ट्रवादी अजित पवार गटचे जे उमेदवार आहेत, चारही उमेदवारांनी आज फॉर्म भरलेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 4 उमेदवारांनी प्रभाग 9 मधून आज फॉर्म भरलेला आहे. या महायुतीमध्ये युती तर झाली नाही, पण आम्ही मैत्रीपूर्ण लढत यावेळेस तिन्ही पक्षांच्या बरोबर आम्ही लढून राहिलो. आणि हे चारही उमेदवार राजेश माटे हे दोनदा या प्रभागातले नगरसेवक होते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जनतेची सेवा आणि डेव्हलपमेंट करण्याकरता अजितदादाच्या नावाने प्रसिद्ध आहे. पूर्ण महाराष्ट्राची जनता ही अजितदादांना मानणारी आहे, फक्त मानणारी नाही तर त्यांच्या मागे खंबीरपणे उभी आहे. आणि ते 4 शिलेदार प्रभाग 9 मधून अजितदादांनी यांना उभं केलेलं आहे, जेणेकरून या प्रभाग 9च्या सगळे सर्वांगीण कामं जे जनतेचे कामं आहेत, जसं आता राजेश भाऊंनी सांगितलं, सिमेंटचे रस्ते आहे, गार्डन आहे, त्याच्यानंतर गडर लाईन्स आहे, या सगळ्यांचा अजून चांगला विकास करून जनतेची कशी चांगली सेवा करता येईल त्याकरता म्हणून ही प्रभाग 9ची जनता आमच्या या चारही उमेदवारांना नक्कीच निवडून देईल आणि एक प्रकारचा या ठिकाणी विक्रम तयार होईल असं मला वाटतं.
महायुती आहे, अजित पवार गट आहे, भाजप आहे, एकनाथ शिंदे यांचा गट आहे, परंतु जी अजित पवारांची राष्ट्रवादी आहे ती स्वबळावर का लढत आहे?
कारण की अजितदादा हे स्वबळावर लढणारा नेता आहे. हा शेवटी विकासाचं जर प्रतिमात्मक कोणाला जर काही विचारायचं असलं तर ते माननीय अजितदादांना विचारतात. माननीय प्रफुल्ल पटेल साहेब तसेच आहे, सुनील तटकरे साहेब आमचे प्रदेशाध्यक्ष आहे आणि या तिघांच्या याच्याने आणि इथले निरीक्षक म्हणून राजेंद्र जैन आहेत, तर यांचा एक वॉच आमच्या याच्यावर राहणार आहे. त्याच्यामुळे माननीय अजितदादा आज आमचे अर्थमंत्री आहे, आम्हाला पैशाची कमी पडणार नाही. नागपूरच्या जनतेचा विकास आणि त्याची किल्ली ती आमच्या जवळ आहे, त्याच्यामुळे आम्ही कोणत्याही हालतीत नागपूरच्या जनतेचा विकास केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
या बातमीसोबतच बातमी महाराष्ट्राची मध्ये वेळ झाल्या तर इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.